या व्हिडिओद्वारे आपण आईवडिलांचे मुलांशी असलेले नाते घट्ट करणार आहोत. हो'ओपोनोपोनोच्या अद्वितीय प्रार्थनेद्वारे सर्व समस्यांवर उपचार करणार आहोत. चला सुरू करूया. प्रिय मुलांनो, मी रागवलो म्हणून माफ करा. क्षमा करा कारण मी तुमच्या हसण्याकडे दुर्लक्ष केलं आणि धन्यवाद तुम्ही मला संयम शिकवलं. तुमच्या हास्यावर मी खूप प्रेम करतो. प्रिय मुलांनो, मी वेळ दिला नाही म्हणून मला माफ करा. क्षमा करा कारण मी कामात अडकलो. धन्यवाद तुम्ही शांतपणे वाट पाहिली. तुम्ही मला कुटुंबाचं खरं मूल्य समजवलं म्हणून आभारी आहे. प्रिय मुलांनो, तुमच्या भावना <clears throat> समजून घेतल्या नाहीत म्हणून माफ करा. मी तुम्हाला अनेक वेळा थांबवलो म्हणून क्षमा करा. धन्यवाद की तुम्ही तरीही माझ्यावर प्रेम करत राहिलात. तुमच्या निरपेक्षतावर मी प्रेम करतो. मुलांनो, तुमच्या स्वप्नांना मी पाठिंबा दिला नाही म्हणून माफ करा. क्षमा करा कारण मी तुमच्या माझी भीती तुमच्यावर टाकली. तुमच्या धैर्यासाठी धन्यवाद. तुमच्या प्रेरणेसाठी मी आभारी आहे. मुलांनो, मी कठोर वागलो म्हणून माफ करा. माझं प्रेम दाखवू शकलो नाही म्हणून क्षमा करा. तुमच्या निरागसतेसाठी धन्यवाद आणि माझं मन मऊ केलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी तुमचं ऐकलं नाही म्हणून माफ करा. मी नेहमी शिकण्यावर भर दिला म्हणून क्षमा करा. धन्यवाद तुम्ही संवाद कायम ठेवलात. तुमचा आवाज माझ्या हृदयाला भिडतो म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी जास्त अपेक्षा टाकल्या म्हणून माफ करा. मी वेगळेपणाचा तुमच्या वेगळेपणाचा मी विसर केला, विसर पडला मला म्हणून क्षमा करा. आणि धन्यवाद की तुम्ही अनेक प्रयत्न केलेत. तुम्ही मला शिकवलं की तुम्ही जसे आहात तसे पुरेसे आहात आणि म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी चुकीचं बोललो म्हणून माफ करा. मी रागाच्या भरात वागलो म्हणून क्षमा करा. तुमच्या शांततेबद्दल, शांत डोळ्यांबद्दल धन्यवाद. तुम्ही मला नेहमी आरसा दाखवलात म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी तुमचं कौतुक केलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी फक्त चुकाच पाहिल्या. तुमच्या सततच्या वाढीसाठी धन्यवाद आणि तुम्ही सतत फुलत आहात म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुम्हाला लहान समजून ट्रीट केलं, म्हणजे तुमच्याशी तसा वागलो लहान समजून, म्हणून माफ करा. क्षमा करा की तुमच्या सामर्थ्याला मी कमी लेखलं. तुमच्या मोठ्या हृदयासाठी धन्यवाद. तुम्ही मला खऱ्या अर्थाने माझी स्वतःची ओळख करून दिली एक पिता म्हणून, त्यासाठी आभारी आहे. मुलांनो, मी तुमच्या चुका स्वीकारल्या नाहीत म्हणून माफ करा. क्षमा करा, मी कठोर शिक्षक झालो. तुम्ही मला शिकवलं म्हणून धन्यवाद. तुम्ही मला शिकवल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मुलांनो, मी तुम्हाला पूर्ण वेळ दिला नाही म्हणून माफ करा. मी बाहेरच जास्त महत्त्व दिलं म्हणून क्षमा करा. धन्यवाद तुमच्या प्रतीक्षेसाठी आणि तुम्ही जे आपलं नातं उबदार ठेवलं त्यासाठी मी आभारी आहे. तुमच्या भावना दाबल्या म्हणून माफ करा. मला मी तुम्हाला समजून घेतलं नाही म्हणून क्षमा करा. तुमच्या सत्यतेसाठी मी आभारी आहे. प्रिय मुलांनो, मी तुम्हाला समजून घेतलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी तुम्हाला माझ्या नजरेतून वेगळ्याच नजरेतून पाहिलं, दोषाच्या, जजमेंटच्या, म्हणून क्षमा करा. तुमच्या प्रामाणिकपणासाठी धन्यवाद. तुम्ही माझी खरी नजर झालात म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या स्वभावावर मी टीका केली म्हणून माफ करा. क्षमा करा की मी तुमचं सौंदर्य पाहिलं नाही. तुमच्या हास्यासाठी धन्यवाद. तुमचं हास्य हे माझं औषध आहे म्हणून मी आभारी आहे. मुलांनो, मी तुमचं कौतुक केलं नाही म्हणून क्षमा करा. माफ करा, मी गडबडीत जगलो. तुमच्या त्या प्युअर आत्म्यासाठी, शुद्ध आत्म्यासाठी धन्यवाद. तुमच्या दिव्यतेसाठी आभारी आहे. मुलांनो, मी तुम्हाला दबाव टाकला म्हणून माफ करा. तुमच्या क्षमा करा आणि तुमच्यावर मी विश्वास ठेवला नाही. तुमच्या आत्मविश्वासासाठी धन्यवाद. तुम्ही मला धैर्य शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमचं ऐकलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी व्यस्त राहिलो. तुमच्या शांततेसाठी धन्यवाद. तुमचं मौन मला आरशासारखा म्हणून आभारी आहे तुम्ही मौन दाखवल्याबद्दल. मुलांनो, मी खेळामध्ये सहभागी झालो नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी आनंदच विसरलो. पण तुमच्या खेळकरपणासाठी धन्यवाद. तुम्ही मला पुन्हा लहान बनवून बनवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी विश्वास ठेवला नाही म्हणून माफ करा. माझी भीती मोठी होती म्हणून क्षमा करा. तुमच्या चिकाटीसाठी धन्यवाद. तुम्ही मला श्रद्धा शिकवलीत म्हणून आभारी आहे. मुलांनो, कामाच्या ताणामुळे मी तुम्हाला वेळ दिला नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी तुम्हाला प्राधान्य दिलं नाही. तुमच्या संयमासाठी धन्यवाद. तुम्ही माझं खरं ध्येय आहात. मुलांनो, मी माझ्या स्वप्नांचा भार तुमच्यावर टाकला म्हणून माफ करा. क्षमा करा, मी तुमचं ऐकलं नाही. तुमच्या सर्व कष्टांसाठी धन्यवाद.
तुम्ही स्वतःचा मार्ग निवडलात म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी तुम्हाला शांततेत जगूच दिलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी मर्यादा घातल्या. धन्यवाद तुमच्या प्रामाणिकतेसाठी, तुमच्या मुक्ततेसाठी आभारी आहे. मुलांनो, मी चुका मान्य केल्या नाहीत म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी उशीर केला. धन्यवाद तुमच्या समजूतदारपणासाठी. तुम्ही मला जी संधी दिली त्यासाठी आभारी आहे. मुलांनो, मी तुलनेने तुम्हाला कमी दाखवलं, इतरांसोबत तुलना केली म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी तुम्हाला कायम तुम्हाला इतरांसोबत तुलना करत राहिलो आणि त्यानुसार बोलत राहिलो. पण तुमच्या क्षमतांवर तुम्ही जे काम केलं त्यासाठी धन्यवाद. तुमच्या वेगळेपणासाठी आभारी आहे. मुलांनो, मी तुमच्या भावना समजून घेतल्या नाही म्हणून माफ करा. क्षमा करा की मी या व्यस्ततेत राहिलो. तुमच्या प्रेमासाठी धन्यवाद. तुमच्या प्रेम हृदयासाठी मी आभारी आहे. मुलांनो, मी नियमांनी तुम्हाला बांधलं म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी स्वातंत्र्य द्यायला विसरलो. पण तुमच्या तरीही तुम्ही समजून घेतलं म्हणून धन्यवाद. आणि तुम्ही कायम मोकळे राहिलात म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी योग्य शब्द दिले नाहीत म्हणून माफ करा. क्षमा करा, मी शांत झालो. तुमच्या सहनशीलतेसाठी धन्यवाद. तुम्ही मला समजून घेतलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी मार्ग थांबवला म्हणून माफ करा. क्षमा करा, मी घाबरून वागलो म्हणून. तुमच्या धैर्यासाठी मी आभारी आहे. धन्यवाद. प्रिय मुलांनो, मी लहान आनंद महत्त्वाचे मानले नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मोठ्या गोष्टींच्या मागे धावलो. तुमच्या हसण्यासाठी धन्यवाद. तुम्ही माझ्या आनंदाचा खजिना आहात. मुलांनो, मला चुकीचं समजलं म्हणून माफ करा. क्षमा करा, मी घाई केली. तुमच्या संयमासाठी धन्यवाद. तुम्ही मला स समजवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी जास्तीची शिस्त लावली म्हणून माफ करा. क्षमा करा, मी प्रेम लपवलं. तुमच्या प्रेमळ स्वभावासाठी धन्यवाद. तुम्ही मला मृदू केलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, मी तुम्हाला कायम दूर ठेवलं म्हणून माफ करा. अंतर निर्माण केलं म्हणून क्षमा करा. तुमच्या जवळीकतेसाठी धन्यवाद. तुम्ही मला पुन्हा जोडलं म्हणून आभारी. मुलांनो, मी मित्र होऊ शकलो नाही म्हणून माफ करा. मी बापाच्या भूमिकेत अडकून राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या या नात्यासाठी धन्यवाद आणि आपल्यातील त्या मोकळीकेसाठी आभारी आहे. मुलांनो, मी भावनिक आधार दिला नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी स्वतःच्या जगात हरवत राहिलो. मी तुम्ही माझ्यावर कायम प्रेम करत राहिला म्हणून धन्यवाद. तुमच्या प्रेमाने भरलेल्या हृदयासाठी मी आभारी आहे. मुलांनो, तुमच्या खेळण्याकडे दुर्लक्ष केले म्हणून माफ करा. क्षमा करा, मी सतत चिंता करत राहिलो. तुमच्या संयमासाठी धन्यवाद. मी मला हसू परत आणून दिलं म्हणून आभारी. मुलांनो, मी तुमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी थकलो होतो. आणि धन्यवाद तुमच्या कुतूहलासाठी.
तुमच्या ज्या कुतूहलासाठी आणि त्या कायमच्या कुतूहलिक नजरेसाठी धन्यवाद. मुलांनो, तुमच्यासोबत खेळलो नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी कामात बुडालो. समजुतीसाठी धन्यवाद. तुम्ही मला पुन्हा बालपणात नेलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या स्वप्नांकडे दुर्लक्ष केलं म्हणून माफ करा. तुमच्या मी माझ्या भीतीत अडकलो म्हणून क्षमा करा. तुमच्या चिकाटीसाठी धन्यवाद. तुम्ही मला मोठं स्वप्न पाहायला इनडायरेक्टली शिकवलं म्हणून धन्यवाद. आभारी आहे. मुलांनो, तुमच्या भावना मी ओळखल्या नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी स्वतःच्या विचारात हरवत गेलो. तुमच्या उघडेपणासाठी धन्यवाद. तुम्ही मला भावनांची किंमत शिकवली म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या मी कथा ऐकल्या नाही म्हणून माफ करा. म्हणणं ऐकून घेतलं नाही म्हणून क्षमा करा. कामात व्यस्त राहिलो म्हणून, पण तुमच्या धीरासाठी धन्यवाद. तुम्ही मला शांततेचं सौंदर्य दाखवलं म्हणून आभारी. मुलांना, तुमचं कौतुक केलं नाही म्हणून माफ करा. घाईमध्ये राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या प्रयत्नांसाठी आभारी. धन्यवाद. तुमच्या तुम्ही मला सातत्याचं महत्त्व दाखवलं. मुलांना, तुमचं ऐकून घेतलं नाही म्हणून माफ करा. चिंतेत राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या आवाजासाठी धन्यवाद. तर तुम्ही मला प्रामाणिकपणा शिकवलात. मुलांनो, तुमच्यासोबत वेळ घालवला म्हणून माफ करा. मी जबाबदाऱ्यांमध्ये अडकलो म्हणून क्षमा करा. तुमच्या सहनशीलतेसाठी धन्यवाद. तुम्ही मला नात्याची किंमत दाखवली म्हणून आभारी. मुलांनो, तुमच्यासोबत आनंद व्यक्त केला नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी दुःखात अडकलो होतो. तुमच्या आनंदासाठी धन्यवाद. मला खऱ्या आनंद आनंदाची अनुभूती देण्यासाठी आभारी आहे. मुलांनो, तुमच्यासाठी खेळणी जास्त आणले नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी तुम पैशांबद्दल कायम चिंतित होतो. तुमच्या सर्जनशीलतेसाठी धन्यवाद. तुम्ही साध्या साध्या गोष्टीत मला आनंद घ्यायला शिकवलं म्हणून आभारी. मुलांनो, तुमचं काम दाखवल्याबद्दल धन्यवाद. तुमचं कौतुक केलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, तुम्हाला मी रागात व्यग्र होतो. तुमच्या कल्पनाशक्तीसाठी धन्यवाद. तुम्हाला प्रेम करतो आणि तुम्ही नव्याने मला निर्माण करायला शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या आरोग्याबद्दल लक्ष दिलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी त्या बाबतीत उदासीन होतो. तुमच्या ऊर्जेसाठी मात्र धन्यवाद. तुम्ही मला जीवनाची शक्ती, जीवनशक्तीची आठवण करून दिलीत म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या मित्रांबद्दल जाणून घेतलं नाही म्हणून माफ करा. मी कामात व्यस्त राहिले म्हणून क्षमा करा. तुमच्या मैत्रीसाठी धन्यवाद. तुम्ही खऱ्या सोबतीचं मला महत्त्व शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या हसण्यात सामील झालो नाही म्हणून माफ करा. तुमच्या चिं तुमच्या चिंतेतच कायम राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या हसण्याच्या गरजांसाठी धन्यवाद की तुम्ही तुम्हांवर मी <clears throat> आभारी आहे या गोष्टीसाठी. या गोष्टीसाठी मी प्रेम करतो तुमच्यावर, कारण तुम्ही मला जीवनात प्रकाश आणतात.
मुलांनो, मी तुमच्या दुःखात सहभागी झालो नाही म्हणून माफ करा. तुम्हाला टाळत राहिलं म्हणून क्षमा करा. तुमच्या उघडण्यासाठी धन्यवाद, उघडेपणासाठी धन्यवाद. तुम्ही मला धैर्य दिलं, धैर्य शिकवलं, त्यासाठी आभारी आहे. मुलांनो, तुमचं ऐकून घेतलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी समस्येत माझ्या अडकलो होतो. तुमच्या विश्वासासाठी मात्र धन्यवाद. तुम्ही मला जबाबदारीचं भान दिलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या आवडीनिवडी समजून घेतल्या नाही म्हणून माफ करा. मी खूप घाईत होतो म्हणून क्षमा करा. तुमच्या उत्साहासाठी मात्र धन्यवाद. तुम्हाला माझं आयुष्य तुम्ही रंगीबेरंगी करतात म्हणून धन्य आभारी आहे. मुलांनो, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींवर मी लक्ष दिले नाही म्हणून माफ करा. थकव्यात राहिलो म्हणून क्षमा करा, पण तुमच्या गोडपणासाठी धन्यवाद. प्रेमाचा मला साधेपणा शिकवलात म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या चुका समजून घेतल्या नाही म्हणून माफ करा. तुमच्यासोबत कठोर वागलो म्हणून क्षमा करा. तुम्ही मला क्षमा करण्याचीही शिकवली म्हणून धन्यवाद, आभारी आहे त्यासाठी. मुलांनो, तुमच्या <clears throat> भावना तुमच्यासोबत शेअर केल्या नाही म्हणून माफ करा. कामात व्यस्त राहिले म्हणून क्षमा करा. तुमच्या प्रामाणिकपणासाठी धन्यवाद. तुम्ही मला मन उघडायला शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या आयुष्यात जास्त सहभागी झालो नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी दूर गेलो. धन्यवाद तुमच्या प्रेमासाठी. तुम्ही मला कुटुंबामध्ये कायम कुटुंबत्वाची भावना जिवंत ठेवलीत म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या यशाचा आनंद जास्त साजरा केला नाही म्हणून क्षमा करा. माफ करा की मी कायम चिंतेत वागलो. तुमच्या मेहनतीसाठी धन्यवाद. तुम्ही मला अभिमान वाटायला शिकवले म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या आयुष्याची दिशा समजून घेतली नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी गोंधळात राहिलो. तुमच्या स्वप्नांसाठी धन्यवाद. तुम्ही नवीन दृष्टिकोन दिला म्हणून आभारी. मुलांनो, तुमच्यावर विश्वास दाखवला नाही म्हणून माफ करा. माझ्याच भीतीपोटी वागलो असा म्हणून क्षमा करा. तुमच्या क्षमाशीलतेसाठी धन्यवाद. तुम्ही विश्वास ठेवायला मला शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या ऐकण्याऐवजी तुम्हाला सल्ले देत राहिलो म्हणून माफ करा. क्षमा करा की तुम्हाला मी खूप मी खूप अधीर होतो म्हणून. तुमच्या शांततेसाठी मात्र धन्यवाद. तुमच्या तुम्ही मला ऐकण्याची कला शिकवली. मुलांनो, तुमच्या भावनाचा आदर केला नाही म्हणून क्षमा करा. तुमच्याशी कठोरपणे वागलो म्हणून माफ करा. तुमच्या मोकळेपणासाठी धन्यवाद. तुम्ही मला संवेदनशीलता शिकवली म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या सर्व गरजा पूर्ण केल्या नाही म्हणून माफ करा. अक्षम्यपणे वागलो म्हणून क्षमा करा. तुमच्या समाधानासाठी धन्यवाद. मला पुरेपणाची भावना दिली म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्यासोबत फिरायला आलो नाही जास्त म्हणून माफ करा.
कायम थकलेलो राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्यासोबत राहण्याच्या आनंदासाठी धन्यवाद. तुम्ही वर्तमानात जगायला शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या चुका समजून घेतल्या नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, तुमच्यावर मी रागवलो. तुमच्या निरागसतेसाठी धन्यवाद. तुमच्यापासून मी नम्रता शिकलो म्हणून धन्यवाद. मुलांनो, तुमच्या आयुष्यातला ताण कमी केला म्हणून माफ करा. स्वतःच ताणाखाली राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या सहनशीलतेसाठी धन्यवाद. मला हलकेपणाचे तुम्ही महत्त्व शिकवलं म्हणून आभारी आहे. तुमच्या आनंदाच्या क्षणी सहभागी झालो नाही म्हणून माफ करा. कामात व्यस्त राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या आनंदासाठी धन्यवाद. मला खऱ्या आनंदाची अनुभूती तुम्ही दिलीत म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या गोष्टी ऐकल्या नाहीत म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी चिंतेत होतो. तुमच्या कथांसाठी मात्र धन्यवाद. तुम्ही मला नवीन नवीन जग दाखवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्यासोबत जेवायला बसलो नाही जास्त म्हणून क्षमा करा. माफ करा, मी व्यस्त राहिलो. तुमच्या वाटून घेण्याच्या कृ वृत्तीसाठी धन्यवाद. तुम्ही मला एकत्रतेचं मूल्य शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमचं प्रेम स्वीकारलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी स्वतःला बंद केलं होतं. तुमच्या निस्वार्थ भावनेसाठी धन्यवाद. आणि तुम्ही मला प्रेम करायला शिकलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या स्वप्नांना समजून घेतले नाही म्हणून माफ करा. मी माझ्या वास्तवात अडकून राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या सहनशीलतेसाठी धन्यवाद. तुम तुम्ही माझं आयुष्य सुंदर बनवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या गरजा ओळखल्या नाहीत म्हणून माफ करा. स्वतःला तुम्हाला जाणून घ्यायला मदत केली नाही म्हणून क्षमा करा. तुमच्या आधारासाठी धन्यवाद. तुम्ही माझं आत्मबल वाढवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या वेदना नजा नजर आड केल्या म्हणून क्षमा करा. माझ्या भीतीत अडकून राहिलो म्हणून माफ करा. तुमच्या संयमासाठी धन्यवाद. तुम्ही माझं मन शांत करता म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या आनंदाकडे दुर्लक्ष केलं म्हणून माफ करा. बाह्य जगात हरवलं म्हणून क्षमा करा. तुमच्या हसण्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला हसण्याचे महत्त्व शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्याशी कठोर वागलो म्हणून माफ करा. तुमच्या भावनांना काबूत ठेवलं नाही म्हणून क्षमा करा. तुमच्या प्रेमळ डोळ्यांसाठी धन्यवाद. तुमच्या डोळ्यात मला तुम्ही करुणा दाख दिसते म्हणून आभारी आहे. तुम्हाला वेळ दिला नाही जास्त म्हणून माफ करा. तुमच्या समस्यांमध्ये मी जास्त भाग घेतला नाही म्हणून क्षमा करा. तुमच्या प्रतीक्षेसाठी धन्यवाद. तुम्ही मला धीर शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमचं ऐकलं नाही म्हणून माफ करा. मी आतून बंद झालो होतो म्हणून क्षमा करा. तुमच्या आवाजासाठी धन्यवाद. तुम्ही माझं मन उघडलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या भावनांना मी कमी लेखलं म्हणून क्षमा करा. स्वतःच्या अहंकारात अडकलो होतो म्हणून माफ करा. तुमच्या सहनशीलतेसाठी धन्यवाद. तुम्ही मला नम्रता शिकवलीत म्हणून आभारी आहे. तुमच्या निरागसतेचं रक्षण केलं नाही म्हणून माफ करा. तुम्हाला तुमच्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून क्षमा करा. तुमच्या शुद्धतेसाठी धन्यवाद. तुम्ही मला पण कायम शुद्धता शिकवलीत म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुम्हाला जास्त आलिंगन दिले नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी थंडपणे वागलो. तुमच्या उभेसाठी मात्र धन्यवाद. तुम्ही माझं मन कायम उबदार केलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्यावर मी विश्वास दाखवला नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी भीतीत जगत होतो म्हणून. तुमच्या धैर्यासाठी धन्यवाद. तुम्ही माझ्या आत आत्मविश्वास भरलात म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्या उत्साहाला प्रतिसाद दिला नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी ते जाणून घेतलं नाही. तुमच्या ऊर्जेसाठी मात्र धन्यवाद. तुम्ही मला आयुष्य माझं उजळलं म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्या रडण्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून माफ करा. मी संवेदनशील वागलो म्हणून क्षमा करा. तुमच्या अश्रूंकरता धन्यवाद. तुम्ही मला करुणा शिकवलीत म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्यासोबत खेळलो नाही म्हणून माफ करा. तुमच्या मी माझ्या व्यस्त राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या आमंत्रणासाठी मात्र धन्यवाद. तुम्ही मला आतलं बालपण जागं ठेवलं म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमचं कौतुक केलं नाही म्हणून माफ करा. तुमचा तुम्हाला समजून घेतलं नाही म्हणून क्षमा करा. तुमच्या निरागस अपेक्षांसाठी धन्यवाद. तुम्ही मला मूल्य दाखवलं माझं स्वतःचं म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्यावर रागवलो म्हणून माफ करा. तुम्हाला आतून दुखवलं असेल म्हणून क्षमा करा. तुमच्या गोड स्मित हास्यासाठी धन्यवाद. तुम्ही मला शांतता देतात म्हणून आभारी आहे. मुलांना, तुम्हाला सुरक्षित ठेवलं नाही म्हणून माफ करा. तुम्हाला भीतीत वागवलं म्हणून क्षमा करा. तुमच्या विश्वासासाठी धन्यवाद, कारण तुम्ही मला धैर्य शिकवलं. मुलांना, तुमचं अस्तित्व दुर्लक्ष केलं म्हणून माफ करा. स्वतः हरवून बसलो म्हणून क्षमा करा. तुमच्या उपस्थितीसाठी धन्यवाद. तुम्ही अस्तित्वात नव्याने निर्माण केलं म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमचं महत्त्व ओळखलं न ओळखलं नाही म्हणून माफ करा. मी स्वतःच आंधळ्यासारखं वागलो, माझ्या माझ्याच विश्वास राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या प्रेमळ नजरेसाठी धन्यवाद. तुम्ही मात्र माझे डोळे उघडलेत म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्या भावना स्वीकारल्या नाहीत म्हणून माफ करा. स्वतःला मी बंद करून ठेवलं म्हणून क्षमा करा. तुमच्या उघड्या मनासाठी आभारी आहे आणि तुम्ही मला स्वीकारायला शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्यासाठी वेळ काढला नाही म्हणून क्षमा करा. तुमच्या भविष्यात काळजीत होतो म्हणून क्षमा करा. तुमच्या संयमासाठी धन्यवाद. तुम्ही मला वर्तमानात जगायला शिकवलं म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी शंका घेतली म्हणून. तुमच्या श्रद्धेसाठी धन्यवाद. तुम्ही माझ्यातली श्रद्धा जागवली म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमच्या दुःखाची दखल घेतली नाही म्हणून क्षमा करा. माफ करा, स्वतःच्या वेदनांमध्ये हरवलो होतो. तुमच्या सहनशीलतेसाठी धन्यवाद. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही आधार दिला. मुलांना, तुमच्यासोबत हसलो नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी दुःखात बुडालो. तुमच्या आनंदासाठी धन्यवाद. तुमच्या चेहऱ्यावर हसू आणलं म्हणून आभारी. मुलांना, मी तुमचं संरक्षण केलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी कमजोर वाटत होतो म्हणून. तुमच्या आधारासाठी धन्यवाद, कारण तुम्ही मला बळ देता म्हणून मी आभारी आहे. मुलांना, तुमचं मन जपलं नाही म्हणून माफ करा. बेफिकीरपणे वागलं म्हणून क्षमा करा. तुमच्या हृदयासाठी धन्यवाद. तुम्ही माझं हृदय जागं ठेवलं म्हणून आभारी. मुलांना, तुमच्यासोबत बोललो नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, मी शांततेत पडून गेलो म्हणून. तुमच्या आवाजासाठी धन्यवाद. तुम्ही मला संवाद शिकवलात म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्या यशाकडे दुर्लक्ष केलं म्हणून माफ करा. क्षमा करा, मी मोठं शोधत होतो. तुमच्या छोट्या आनंदासाठी धन्यवाद. तुम्ही मला साधेपणा शिकवलात म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्यासाठी मी गाणं म्हटलं नाही, तुमच्यासोबत एन्जॉय केलं नाही म्हणून माफ करा.
तुमचं मन जे काही उदास माझ्यामुळे राहिलं त्यासाठी क्षमा करा. तुमच्या आनंदासाठी धन्यवाद, कारण तुम्ही मला माझं स्वतःशी ओळख करून दिली. मुलांनो, तुमच्यासोबत नाचलं नाही म्हणून माफ करा. स्वतःला बांधून ठेवलं म्हणून क्षमा करा. तुमच्या आनंदासाठी धन्यवाद. तुम्ही मला पण मुक्त केलं म्हणून आभारी आहे. मुलांना, तुमचं कौतुक केलं नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण तुमच्यावर नाराज होतो. तुमच्या निरागसतेसाठी धन्यवाद. तुम्ही मला आभार मानायला शिकवत म्हणून आभारी आहे. मुलांना, माझं आयुष्य उजळलं, तुम्ही तुमचं आयुष्य उजळवलं नाही म्हणून माफ करा. स्वतः मी अंधारात राहिलो म्हणून क्षमा करा. तुमच्या प्रकाशासाठी आभारी. तुम्ही माझं जग उजळवत म्हणून धन्यवाद. मुलांना, तुमच्या कल्पनांना थांबवलं म्हणून माफ करा. <clears throat> क्षमा करा, मी स्वतः अडकून राहिलो. तुमच्या कल्पकतेसाठी धन्यवाद आणि तुम्ही मला स्वप्न परत शिक बघायला शिकवलं म्हणून धन्यवाद. मुलांना, तुमचं ऐकून घेतले म्हणून माफ करा. त्यावेळेला नेमकं बहिरासारखं वागलं म्हणून क्षमा करा. तुमच्या मधुर आवाजासाठी धन्यवाद. तुम्ही मला योग्यपणे ऐकायला शिकवलं म्हणून धन्यवाद. मुलांना, तुमच्या हातात हात धरला नाही म्हणून धन्यवाद. माफ करा. क्षमा करा, मी तुमच्यापासून दूर गेलो, पण तुमच्या त्या साथीसाठी धन्यवाद. मुलांनो, तुमच्या जिद्दीला मी प्रोत्साहन दिले नाही म्हणून माफ करा. माझ्या थकव्यासाठी आभारी, क्षमा करा. तुमच्या जिद्दीबद्दल धन्यवाद. तुम्ही मला चिकोटी शिकवलीत म्हणून आभारी आहे. मुलांनो, तुमच्यावर प्रेम व्यक्त केले नाही म्हणून माफ करा. तुमच्याशी कठोर वागलो म्हणून क्षमा करा. तुम्हावर प्रेम करतो, कारण तुम्ही मला व्यस्त राहायला शिकवलात, ते व्यक्त करायला शिकवलात. मुलांनो, मी तुम्हाला पुरेसं दिले नाही म्हणून माफ करा. क्षमा करा, कारण मी स्वतःचं प्रेम कमी केलं. तुमच्या निरागस विश्वासासाठी धन्यवाद. तुम्ही माझं आयुष्य परिपूर्ण केलं म्हणून आभारी आहे. मुलांनो, I am really sorry. क्षमा करा मला, माफ करा जे काही चुकलं असेल त्यासाठी. मुलांना, आपल्या नात्यासाठी धन्यवाद. मुलांना, माझ्या आयुष्यात आलात म्हणून, परिपूर्ण केलं म्हणून आभारी आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच व्हिडिओसाठी आणि माझ्या वेबसाईटवर व्हिजिट नक्की द्या. तुमच्यासाठी फ्री गिफ्ट आहेत, one and one healing, audio book, e book आणि वेगवेगळे वन अँड वन फ्रीमध्ये आहेत. त्याचा लाभ घ्या. धन्यवाद.